विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी इंग्लिश या विषयातील Unit 1.1 Be the Best या कवितेचे warming up, chitchat, margin questions आणि English workshop चा अभ्यास पाहणार आहोत. प्रथमतः आपण चिटचाट पाहूयात. चिटचॅटमधील काही 5 प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे, Have you got a prize in any competitions? कोणत्या कॉम्पिटिशन्समध्ये म्हणजेच स्पर्धेमध्ये तुम्ही कोणतं बक्षीस मिळवलेलं आहे का? याचं उत्तर तुम्हाला स्वतःला लिहायचं आहे. या चिटचॅटमधले प्रत्येक प्रश्नांची उत्तरंही तुमच्या मनाने लिहायचे आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांची उत्तरंही वेगळीच येऊ शकतात. मग मी माझ्या परीनं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही कोणत्याही स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहेत का? याचं उत्तर मी देणार आहे, Yes, I have got a district level prize in swimming competition. याचप्रमाणे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपण लिहायचं आहे, How did you feel at that time? मग जेव्हा तुम्ही डिस्ट्रिक्ट लेवल कॉम्पिटिशनमध्ये फर्स्ट प्राईज मिळवलात म्हणजेच प्रथम क्रमांक मिळवलात तेव्हा तुम्हाला कसे वाटले? याचं उत्तर आहे, I felt very happy. Third question, Have you ever failed in your efforts? तुमच्या प्रयत्नामध्ये कधी तुम्ही अपयशी झालात का? याचं उत्तर आहे, Yes, I have failed many times in my efforts. Question 4 आहे, Do you think we should accept success as well as a failure? तुम्हाला असं वाटतं का आपण यश आणि अपयश हे दोन्हीचा स्वीकार केला पाहिजे? उत्तर आहे, Yes, I think so. यापुढील पाचवा प्रश्न आहे, What will be your reaction if you are not selected in a team? तुमची एखाद्या टीममध्ये, एखाद्या संघामध्ये तुमची निवड झाली नसेल तर तुम्हाला कसे वाटते आणि तुमची काय प्रतिक्रिया असेल? याचं उत्तर आहे, No doubt I shall be dejected at first, but shall not lose heart. I will try hard again to be selected in a team. अशा प्रकारे तुम्ही स्वतःच्या मनाने प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, Rearrange the following sets of words according to the increasing order of their size or growth. म्हणजे खाली काही शब्द दिलेले आहेत, त्यांची पुनर्मांडणी करायची आहे. First, river, stream, sea, ocean. याचं उत्तर खाली लिहायचं आहे. उत्तर येतं स्ट्रीम, रिव्हर, सी आणि ओशन. म्हणजे अल्फाबेटिकल यांची नोंदणी न करता त्यांची आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंतची मांडणी म्हणजे चढत्या क्रमाने यांची मांडणी करायची आहे. बी आहे हिल, स्टोन, माउंटेन आणि रॉक. याचं उत्तर येतं स्टोन, रॉक, हिल आणि माउंटेन. सी आहे प्लांट, सॅपलिंग, ट्री आणि सीड. याचं उत्तर येतं seed, sapling, plant and tree.
आणि डी आहे चाइल्ड, अडल्ट, बेबी, युथ. याची चढत्या क्रमाने मांडणी करताना प्रथमतः बेबी, त्यानंतर चाइल्ड, त्यानंतर युथ आणि सर्वात शेवटी अडल्ट अशी मांडणी आपण करावी. यापुढील चिटचॅटमधील प्रश्न क्रमांक 2. In your pre primary classes you must have learned the story of the lion and the mouse. तुमच्या पूर्वप्राथमिक शाळेमध्ये तुम्ही लॉयन अँड the Mouse ही गोष्ट तुम्ही नक्कीच ऐकला असाल आणि शिकला असाल. Read it in English and fill in the gaps using words given in the box. मग ते योग्य प्रकारे वाचा आणि कंसात दिलेल्या शब्दांचा गाळलेल्या ठिकाणी योग्य वापर करून ते वाक्य पुन्हा लिहा आणि गोष्ट तयार करा व योग्य तो त्याला मॉरल ऑफ the story लिहा. कंसातील शब्द आहेत help, angry, caught, forest, mouse, kill, roared, free, chewed, hard आणि लाफ्ड. तर आपण वाक्य वाचू आणि त्याचबरोबर कंसातील योग्य शब्द तिथं भरून आपण ते वाक्य पूर्ण करूयात. A lion was sleeping in a dash dash. इथे फॉरेस्ट हा शब्द वापरा. A lion was sleeping in a forest. A mouse started playing on him. The lion got up angrily. He caught the mouse and was ready to dash it. या डॅशच्या ठिकाणी किल हा शब्द वापरा आणि उत्तर येतं he caught the mouse and was ready to kill it. पुढच्या पॅरेग्राफमध्ये the mouse begged the lion to leave it and said that some day it would dash the lion. या डॅशच्या ठिकाणी हेल्प हा शब्द घ्या and it would help the lion असा उत्तर येतो. The lion dash dash, इथं लाफ्ड हा शब्द घ्या. The lion laughed and let it go. One day the lion was caught. इथं कॉट हा शब्द गाळलेल्या ठिकाणी शब्द भरायचा आहे. Caught in the net set by hunters. He roared. आता हा रोवर्ड हा गाळलेला शब्द आहे. Loudly as he tried too hard to escape. The mouse heard the lion and came. It chewed up the net with its sharp teeth and set the lion free. आता गाळलेल्या ठिकाणी योग्य शब्द भरून मी हे उत्तर तयार केलेले आहेत, ते तुम्ही अभ्यासून घ्या. या गोष्टीचा मॉरल ऑफ the story याचा टायटल येतो a friend in need is a friend indeed, म्हणजेच गरजेला मदतीला येतो तोच खरा मित्र. अशा प्रकारे इतर टायटलसुद्धा तुम्ही इथं लिहू शकता. Now let us see question in margin. It means margin questions. Question number 1. What is the main difference between a pine tree and a scrub? Scrub आणि पाईन ट्री याच्यामध्ये मुख्य फरक काय? Answer, a pine tree is huge in size. It is on the top of the hill. Pine tree हे सर्वात उंच आकाराचं असतं आणि ते पर्वताच्या सर्वात उंच भागावर असते.
On the contrary, a scrub is small in size. It is in the valley. आणि त्याच्या विरुद्ध स्क्रब म्हणजे झुडूप हे आकाराने सर्वात लहान असते आणि ते दरीमध्ये वाढलेले असते. Question 2, what do people like to see along the highway? लोकांना रस्त्याच्या बाजूने काय पाहायला आवडतो? याचं उत्तर आहे, people like to see lush green grass along the highway. लोकांना हिरवळ पाहायला खूप आवडते. What is the message given at the end? सर्वात शेवटी कवितेमध्ये कवीनं आपल्याला कोणता मेसेज दिलेला आहे, कोणता संदेश दिलेला आहे? Answer, whatever job you have, do your best. तुम्ही कोणतंही काम करा, त्यामध्ये सर्वात उत्तम असं कार्य करा, तुमचं 100% योगदान द्या. Greatness doesn't depend upon the size or the position. आपली महानता हे साईजवर किंवा स्थितीवर अवलंबून नसते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, read the words or names given below. Put the big sized bigger ones in the big circle and the smaller ones in the small circle. पुढे दिलेली नावे वाचा व मोठ्या आकारात दर्शवणारे शब्द मोठ्या गोलात व लहान आकार दर्शवणारे शब्द लहान चौकोनात लिहा. तर याचे उत्तर येते, लहान सर्कलमध्ये लहान आकाराचे शब्द आहेत ते scrub, rill, bush, bass, star आणि ट्रेल. आणि मोठ्या आकार दर्शवणारे शब्द हे मोठ्या सर्कलमध्ये आहेत, ते शब्द आहेत pine, sun, highway, lake, tree आणि मस्की. विद्यार्थी मित्रांनो, यापुढील प्रश्न आणि त्यांची उत्तरं मी या भागामध्ये दिलेली आहेत, ते तुम्ही वाचा, समजून घ्या आणि वहीत नोंदवून घ्या. धन्यवाद.